आज आपल्याला सातपुडच्या पाटवड्या करायच्या आहे. त्याचं साहित्य बघून घ्या. एवढे कांदे घ्यायचे, टाकायचे आणि सफा केले का किसून टाकायचे. त्याच्यात मोठी राहिली तर एकच खोबऱ्याची वाटी घालायची आणि लसूण. आता आपण हे खोबरं किसून घेऊ आणि खसखस घेऊ. आता कांदे किसले गेले आणि खोबरं किसलं गेलं. त्यांना आता दोघांना चांगलं लाल भाजून घेऊ. कांदे लाल झाले, पाटोड्यांचा मसाला तयार करून राहिलो. कांदे लाल झाले, किसलेलं खोबरं टाकायचं आहे, त्याला पण थोडं लाल होऊ दे. आता आपण गरम मसाला आहे ना तो टाकू त्याच्यात. त्याला परतून घेऊ चांगला. आता त्याच्यात आता खसखस टाकू. हे बघा, झाला आपला छानपैकी मसाला तयार. आता पाटोळ्यांचं पीठ घेरून घेऊ. आज आपण सातपुडच्या patodya करू ना, त्याच्यासाठी रसा करायचा आहे. बघा मसाला, हे पीठ भाजलेलं आहे, हे लाल झालं. आता आपण मसाला टाकू. पुढच्या patodya आहे ना, आता हा रसा केला त्याच्यासोबत खाऊ. कोथिंबीर टाकले. बघा आपली किती छानपैकी भाजी आहे, खूपच टेस्टी भाजी आहे. दोन पड्या तेल टाकू आपण. आता पीठ घेरायचं आहे ना पाटोड्यांचं, दोन पड्या तेल, थोडासा हिंग, जिरं,
बोला.
जिरं हिंग टाकलं गेलं. आता चटणी टाकायची आपल्याला थोडी.
आपल्याला आता पाणी सोडायचं आहे.
हं.
आता हळद टाकते. जेवढं आपण पीठ घेऊ ना तेवढंच पाणी घ्यायचं.
हं, बोला.
मग काय आहे, गठोड्याने पडत गेरू ना ते आपण सांगून देऊ. कुठं मस्त नाही समजणार नाही मला.
बोला.
आता मीठ टाकू आणि मग कोथिंबीर टाकू. हे दोन वाट्या पीठचं प्रमाण आहे एवढं.
बोला.
हे पाणी उकळलं का थोडं पाणी काढून घ्यायचं. थोडा पाण्यात जरी घेतलं ना तर गठोडी पडत नाही, एकदम व्यवस्थित पीठ येतं. मग ते
हं. टाकू.
पीठ टाकू. आता पीठ टाकलं की एकसारखा हलवत राहा, गठोडी पडत नाही मग. सर थोडं थोडं टाकलं ते कसं काही केव्हा चांगलं येतं, त्याच्यासाठी मानत जा व्हिडिओ पूर्ण बघा. पाटोड्याला ते लाईक करा, सबस्क्राईब करा.
हं. बोला.
असं नवीन नवीन शिकायसाठी मला फॉलो करत जा, तर सबस्क्राईब करा.
हं. हं. हां, बोला.
ताटाला तेल लावून घेऊ, मग लाटे करून ठेवू. आता त्याला लाटू.
बोला.
कागदावर लाटायचा ना तर मग ते चिपकत नाही.
हं. बोला.
हे बघा, आता लाटलं गेलं ते पाटोड्याचं. आता आपण मसाला
अंतर.
आतरू त्याच्यामध्ये. हे बघा, आता मसाला आथरला गेला. आता आपल्याला या पाटोड्यांचा पूड व्हायचा आहे.
बोला.
असे पूड सात पुढे यायला पाहिजे, मग त्याला सातपुडच्या पाटोड्या म्हणतात. कागदाला धरूनच हे करा, तुटणार नाही त्या.
आता आपण अशा कापू.
बोला.
झाल्या आपल्या सातपुडच्या छानपैकी patodya, एकदम टेस्टी. तुम्हाला
परत बोला.
अजून एक ट्रिक, या घेरेलपीठच्या patodya म्हणतात याला. या भाजीमध्ये टाकून खायच्या राहतात. चला या सातपुडच्या patodya खायला, खाऊन बघा, एकदम टेस्टी.